श्री गुरुदेव दत्त. कर्णाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी वृषालीचे काय झाले? पांडवांना हे माहीत नव्हते की कर्ण त्यांचा मोठा भाऊ आहे. कर्णाचा जेव्हा अपमान झाला तेव्हा दुर्योधनानेच त्याला सन्मान दिला होता. तेव्हापासून कर्ण आणि दुर्योधन मध्ये मैत्री झाली होती. कर्ण दुर्योधनचा मित्र होता, त्यामुळे कर्णाबरोबर पांडवांची दुश्मनी होती. कुरुक्षेत्र युद्धाच्या आधी कर्णाला माहीत झाले होते की कर्ण पांडवांचा भाऊ आहे. तरीही कर्णाने त्याचा मित्र दुर्योधनची साथ दिली. शेवटी युद्धाच्या 17व्या दिवशी अर्जुनाच्या हातून कर्णाचा मृत्यू झाला. कर्णाच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी आणि मुलाचं काय झालं हे पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. महाभारतामध्ये महारथी कर्ण बद्दल तर खूप लिहिले आहे, पण त्याच्या पत्नीविषयी जास्त काही माहीत नाही. महाभारतानुसार कर्णाचा विवाह एक सूतकन्येबरोबर झाला होता. कर्णाच्या दोन बायका होत्या. एकीचे नाव वृषाली आणि दुसरी सुप्रिया. वृषाली आणि कर्ण यांच्यामध्ये लहानपणापासूनची मैत्री होती. एका सूतकुळामध्ये वृषालीचा जन्म झाला होता. द्रौपदीच्या स्वयंपाकामध्ये द्रौपदीने कर्णाचा सूतपुत्र म्हणून अपमान केला होता. त्यामुळे कर्णाला खूप दुःख झाले होते. कर्णाचे वडील अधिरथने जेव्हा हे पाहिले तेव्हा त्यांनी दुर्योधनाचा सारथी सत्यसेनेची बहीण वृषाली बरोबर कर्णाचा विवाह झाला होता. वृषाली खूप हुशार, चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री होती. ती नेहमी कर्णाला धर्माच्या मार्गावर चालण्याचा सल्ला देत असे. कर्णाची दुसरी पत्नी होती सुप्रिया. ती दुर्योधनाची पत्नी भानुमतीची मैत्रीण होती. सुप्रिया भानुमतीची दासी होती. भानुमती आणि सुप्रिया यांच्यामध्ये चांगली मैत्री होती. भानुमतीच्या स्वयंपाकघरामध्ये कर्णाच्या साहाय्याने दुर्योधनाने भानुमतीबरोबर बलपूर्वक विवाह केला होता. तेव्हा भानुमतीची मैत्रीण सुप्रियाने कर्णाबरोबर विवाह केला. वृषालीचे 8 मुलं होते तर सुप्रियाला एक मुलगा होता. कर्णाचेच त्याचा मुलगा शास्त्राने ज्ञान दिले होते, त्यामुळे त्याची मुले सुद्धा त्याच्यासारखीच पराक्रमी होती. काशीदासांनी लिहिलेल्या महाभारतामध्ये कर्णाच्या आणखी एक पत्नीचा उल्लेख आढळतो. तिचं नाव होतं पद्मावती. सुप्रियाप्रमाणेच पद्मावती राजकन्या आसावरीची दासी होती. पण पद्मावती खूप सुंदर आणि सुशील होती. एकदा कर्णाने आसावरी आणि पद्मावतीला वाचवले होते. कर्ण एक सूतपुत्र होता, त्यामुळे आसावरीच्या वडिलांनी आसावरीचा विवाह कर्णाबरोबर करून नाही दिला. त्यानंतर जेव्हा आसावरीच्या स्वयंवराचे आयोजन केले गेले तेव्हा सगळ्या राजाबरोबर कर्ण सुद्धा त्याचा पराक्रम सिद्ध करण्यासाठी गेला. कर्णाने खूप सहजपणे हे स्वयंवर जिंकले होते. तेव्हा आसावरीचे वडील आसावरी बरोबर कर्णाचा विवाह करण्यासाठी तयार झाले. आधी सूतपुत्र असल्यामुळे त्यांनी कर्णाचा अपमान केला होता. त्यामुळे कर्णाने आसावरी बरोबर विवाह करण्यास नकार दिला. त्यानंतर कर्णाने आसावरीची दासी पद्मावती बरोबर विवाह केला. त्यामुळे ज्यांनी कर्णाचा अपमान केला होता कर्णाने त्या उत्तर दिले. पद्मावती बरोबर विवाह झाल्यानंतर कर्ण अंगदेशाकडे निघाला. कर्णाचे त्याच्या पत्नीवर इतके प्रेम होते की त्याने भगवान श्रीकृष्णांनी दिलेल्या प्रस्तावना नाकारला होता. ही गोष्ट कुरुक्षेत्राच्या युद्धापूर्वीची आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण कर्णाला भेटायला गेले होते. त्यांनी कर्णाचे सत्य त्याला सांगितले होते. भगवान श्रीकृष्ण कर्णाला म्हणाले, राधे तू सूत अधिरथ आणि राधाच्या मुलाच्या रूपाने या जगामध्ये ओळखला जाशील. पण खरं तर तू सूतपुत्र नाही. तू एक क्षत्रिय आहे. कुंतीच्या विवाहापूर्वी कुंतीच्या घरी तुझा जन्म झाला होता. त्यानंतर कुंतीने तुला नदीमध्ये सोडून दिले होते. तेव्हापासून सूत अधिरथ आणि राधाने तुला त्याच्या मुलाप्रमाणे लहानाचा मोठा केला होता. कर्ण पांडव तुझे भाऊ आहेत. तू पांडवाबरोबर जा. तू पांडवाबरोबर राहिला तर मोठा मुलगा असल्यानेच तुझं हस्तिनापूरचा राजा बनशील. मग द्रौपदी सुद्धा तुझ्याबरोबर विवाह करेल. पण कर्णाने भगवान श्री कृष्णांचा हा प्रस्तावना नाकारला होता. पण त्याच्या पत्नीसाठी त्याने द्रौपदीला नाकारले होते. महाभारत युद्धामध्ये कर्ण आणि त्याच्या 8 मुलांचा मृत्यू झाला होता. कर्णाच्या मुलाचा वध सात्यकीने केला. महाभारत युद्धानंतर कर्णाचा मुलगा फक्त वृषसेना जिवंत राहिला. कर्ण आणि त्यांच्या मुलांच्या मृत्यूनंतर कर्णाची पत्नी वृषालीचे हे काय झाले? असं म्हटलं जातं की वृषालीचे कर्णावर इतके प्रेम होते की ती कर्णाच्या मृत्यूचे दुःख सहन करू शकली नाही. त्यामुळे कर्णाच्या मृत्यूनंतर वृषाली कर्णाबरोबरच सती गेली. महाभारत युद्धानंतर कर्णाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा वृषकेतूचे काय झाले? वृषकेतू या पृथ्वीवरचा शेवटचा योद्धा होता, ज्याला ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र, वायव्यास्त्र याचे ज्ञान होते. वृषकेतूच्या परिवारातील सगळे मृत्यू पावले होते. त्यामुळे तो खूप दुःखी होता. पण तरीही त्याने त्याच्या मनामध्ये कधीही बदल्याची भावना ठेवली नाही. त्याने कधीही पांडवाविषयी वाईट विचार केला नाही. अर्जुनाने त्याचे वडील कर्णाचा वध केला होता, तरीही वृषकेतूच्या मनामध्ये अर्जुनाविषयी बदल्याची भावना नव्हती. वृषकेतूला धर्माचे ज्ञान होते. त्याला माहीत होते.
होते. त्याला माहीत होते महाभारता युद्धामध्ये कर्णाने कशा प्रकारे कौरवांची साथ दिली होती. युद्धामध्ये पांडव विजयी झाले आणि युधिष्ठिर हस्तिनापूरचे सम्राट बनले. कर्णाच्या मृत्यूनंतर पांडवांना माहीत झाले की कर्ण त्यांचा मोठा भाऊ आहे आणि कर्णाचा मुलगा वृषकेतू युद्धानंतर जिवंत आहे. तेव्हा पांडवांनी त्याला त्यांच्या मुलामध्ये बोलावले. वृषकेतूने त्यांच्या वडिलांप्रमाणेच खूप पराक्रमी होता. तो पांडवांनी बोलावल्यावर त्यांना भेटावयाला गेला. वृषकेतूला असे वाटले की अर्जुन आणि इतर पांडव त्याला आपलं म्हणणार नाहीत. पण वृषकेतूचा विचार चुकीचा होता. महालामध्ये गेल्यानंतर वृषकेतूने पाहिले की कुंतीसहित सगळे पांडव पश्चातापाच्या आगीमध्ये जळत आहेत. अर्जुन आणि सगळे पांडव स्वतःला कर्णाचा दोषी मानत होते. पांडवांनी युद्धामध्ये त्यांचा मोठा भाऊ कर्ण आणि त्याचा मुलगा वध केला होता. या गोष्टीचे त्यांना खूप दुःख होते. पण ते या गोष्टीने समाधानी होते की वृषकेतू जिवंत आहे. वृषकेतूला पांडवांचे खूप प्रेम मिळाले. जर कुंतीने कर्ण जिवंत असतानाच पांडवांना कर्णाचे सगळे सत्य सांगितले असते तर कर्णाचा हस्तिनापूरचा सम्राट बनला असता. त्यामुळे पांडवांनी वृषकेतूला इंद्रप्रस्थाचा राजा बनवला. वृषकेतूने धर्मराज युधिष्ठिरच्या छत्रछायेखाली बरेच वर्ष राज्य केले आणि तो एका आदर्श राजा बनला. घटोत्कचच्या मुलाबरोबर वृषकेतूची मैत्री होती. दोघांनी खूप युद्ध जिंकले होते. दोघांनी आपल्या पराक्रमाने भद्रावतीच्या सेनेला हरवले होते. अर्जुनाची साथ देत त्याने खूप युद्ध जिंकले होते. युधिष्ठिरच्या अश्वमेध यज्ञाच्या वेळी अर्जुन आणि वृष.